हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? बरेच राहा. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर बघा, आज स्वयंपाक वगैरे होऊन गेलेला आहे माझा. स्वयंपाक झाला, डबे गेले आणि मी झाली आता रिकामी. आता आपले दिवसभर कामं होत राहते. तर आता गॅसवर किती पसारा आहे. सकाळी सकाळी पसारा असा असतोच गॅसवर. भांडे वगैरे व्हायचेच आहे अजून आणि भांडे वगैरे घासते आणि गॅस वगैरे क्लीन करते. नंतर मग इकडे बघा पसारा किती पडलेला आहे. बिस्तरा पूर्ण पडलेलाच आहे, तो पण उचलते आणि करते आता कामाची सुरुवात. तर भेटू मग आपण.
झाली आता रुळावरून धावणारी मेट्रो चालू. आणि आता दिवसभर म्हणजे सकाळी उठते तेव्हापासून तर रात्रीपर्यंत बाईची ट्रेन म्हणजे अशी चालूच असते. तर पहिले आता मी बिस्तरा काढून घेते आणि पूर्ण रूम वगैरे साफ करून घेते. त्याच्यानंतर परत प्रत्येक रूममध्ये पूर्ण पसाराच पडून होता, तर तो उचलायलाच एक तास वगैरे लागून जाते. पसारा पूर्ण आवरेपर्यंत एक तासही नाही लागला तरी पाऊण तास तरी लागतेच. आणि बेड वगैरे पूर्ण साफ करून घेतला. आणि प्रत्येक बाईचं कसं साफसुथरं घर हे असलं तर तिचं घर कसं म्हणजे घरामध्ये मन लागते. झाला माझा सोफा वगैरे साफ करून. आणि ते कवर नाही आहे ना त्या कुशनला, तर ते खूपच मळतात, तर रोजच त्याला साफ करून झटकून ठेवावं लागते, कारण की खूप धूळ बसते सोफ्यावरही पण. आणि वरचे खालचे कवर टाकलेले आहे मी, पण वरचे मिळालेले नाही आहे. आणि आता टाकत आहे मी कपडे भिजू. चला म्हटलं थोडीशी ऊन आहे तर कपडे वगैरे भिजू टाकून द्या. तर असे जर म्हणजे मी का करते, गाणी वगैरे लावून देते आणि कामाची सुरुवात करते. त्याच्यामुळं मला दिवस कसा जाते हे माहीत नाही पडत. आणि दिवसभर कामं तर निघतेच. एक वेळा आपण घरी राहिलेल्या बायांना दिवसभर म्हणजे नजर त्यांची कामाकडेच जात राहते. असे साफसुथरे कामं करा, हे करा, असंच तिच्या मनामध्ये चालू असते. आणि नंतर आता मी धुवत आहे भांडे. भांडे घासले आणि आता भांडे धुते. तर इथे नाही का त्या खिडकीच्या बाजूनं पूर्ण सूर्याचा प्रकाश पडते, त्याच्यामुळे इकडे थोडा अंधार दिसत असेल. तर ती प्रत्येक कामात आनंदाने कामं करत असते, तर म्हणून तिला कसं काही वाटत नाही, वेळ कसा जाते हे माहीत पडत नाही. आणि प्रत्येक स्त्रीचं असं राहतेच. आणि कधी चांगले कामं नाही केले तर काही दिवसभर तिचं मन घरामध्ये लागत नाही. तर आता तर पुन्हा अजून जास्त कामं निघेल, कारण की साफसफाई गणपतीची हे ते व्हायचीच आहे माझी. तर मग तर पुन्हा जास्तच कामं निघेल, दिवस कसा जाईल तर अजून पूर्ण माहीतच नाही पडणार. तर झाले भांडे वगैरे माझे आणि गॅस वगैरे क्लीन केली आणि ते बेसिंग वगैरे साफ केलं. आणि नंतर मला ते मनी प्लॅन्टचे हे आहे कुंड्या, त्या पूर्ण मी पाणी वगैरे टाकलंच नव्हतं, तर मी 8 दिवसातून वगैरे अशी साफ करत राहते.
कुंड्या पूर्ण ते वेल वगैरे धुवत राहते. आणि मला झाडाचा एवढा शौक आहे की मी 3 याच्यात मनी प्लांटचा वेल लावून घेतलेला आहे. तर मला झाडं म्हणजे खूपच आवडते, वेल खूपच आवडते. मला वेळ पूर्ण दिवस सांगते ना, मी पूर्ण कामात गेला तरी चालते, पण माझं जे घराचं आहे ते व्यवस्थितच पूर्ण कामं करते. आणि ते ग्लास जे आहे त्याच्यात पूर्ण क्षार बसलेला असते आणि त्याच्यात पण मनी प्लांट लावला आहे, पण त्याला थोडीशी हवा वगैरे घरात ठेवते मी किचनजवळ ते, पण हवा थोडंसं म्हणजे हे नाही लागत हवा वगैरे, तर त्याच्यामुळं ते झाड नाही का पिवळसर पडल्यासारखं होतं थोडं. म्हणून म्हटलं त्याला साफ चांगलं धुवूनही टाकावं. आणि त्या ग्लासामध्ये मी रोजच पाणी भरते, कारण की ह्या पाण्याने पूर्ण क्षार बसून जाते, तर ग्लासला साईडने पूर्ण क्षार लागून जाते, तर त्याच्यामुळे आरोचंच पाणी भरते मी. आणि छान व्यवस्थित झालं बघा तयार. घासून टाकते, घासल्यावर कसं क्लीन दिसते पूर्ण. आणि माझं ते काम झालं आणि आता लावत आहे पोछा. तर छोट्या छोट्या गोष्टी ते स्त्री म्हणजे असं तिचा कसा आनंद शोधत असते, शोधण्याचे व्यसन तिला लागलं राहते, पूर्ण आनंदाने काम करते आणि परिस्थितीनुसार मोठे मोठे संकटही सहज आले तिच्यावर तरी तिला पचवता येते, अशी स्त्रीची एका मनस्थिती राहते. तर असं कसं वाटलं तुम्हाला हे वाक्य तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता पोछा वगैरे लावून घेते. पोछा लावल्यानंतर मला मग आंघोळ वगैरे झाली माझी आणि पूजा वगैरे झाली आणि मग कपडे वगैरे धुवून घेते म्हटलं. आणि जास्त कपडे असले तर म्हणजे हातानेच म्हणजे पॅन्ट शर्ट हे जे आहे मला मशीनमधले एवढे पसंतच येत नाही, तर मी ब्रशने वगैरेच घासते आणि मग मशीनमध्ये टाकते कपडे. तर कारण की मला असे म्हणजे हातानं धुतलेले जास्त पसंत येते, मशीनमध्ये मग एखादं थोडेफार असले तर टाकून देते. आणि तेवढाच कसं आपल्याला वेळ कसा जाते हे माहीत नाही होत, वेळही चालला जाते. तर झालं, मी आता साफसूफ खराट्याने पूर्ण झाडून टाकते.
तर आवरले माझे पूर्ण कामं वगैरे आवरून घेतले आणि भांडे पण झाले, भांडेही झाले आणि गॅस ओटा वगैरे क्लीन झाला, बघू शकता गॅस ओटा क्लीन झाला आणि पूजा पण झाली, पूजा पण झाली माझी. आणि उजेड नाही दिसत जास्त असं जर केलं तर. पूजा पण झाली आणि मी टाकली आहे गौर देवीसाठी, हरितालिकेसाठी गौर टाकली. आता बघा कशी टाकली, मागच्या कॅमेऱ्याने दाखवते, अशी दिसणार नाही.
अशी टाकली आहे गौर, निघायची आहे आता. आता 2 दिवस झाले टाकली, तर फक्त आता निघून राहिली आहे कोंब. आणि हरितालिकेपर्यंत छान मोठी होते ते. आणि पावसाचं वातावरण झालं आहे पूर्ण, बघा असं वाटतं किती जोरात पाऊस येईन, अंधारही अंधार झाला आहे. आणि आता जेवण करते. जेवणामध्ये कारल्याची भाजी आणि पोळी, काकडी आणि याचं हे लोणचं, काय म्हणते त्याला, करवंदाचं लोणचं. तर या तुम्ही जेवण करायला.
जेवण वगैरे झालं मग माझं. आणि मग दळण आणलेलं होतं, तर कणिक भरायचीच होती, तर कणिक झाली होती जास्त, डब्यामध्ये बसतच नव्हती. मग मी डबा वगैरे घासून टाकला आणि त्याच्यात कणिक टाकत आहे. आणि ते खाली सांडत होती, तर मग मी पेपर टाकला आणि पेपरवरच मग कणिक सांडली. आणि त्याच्यानंतर इथेच करते मी व्हिडिओची एंड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर बाय.